शिवरायांच्या 12 किल्ल्यांचा युनेस्कोच्या यादीत समावेश, 11 महाराष्ट्रातील तर तामिळनाडूमधील एका किल्ल्याचा समावेश, मुख्यमंत्री फडणवीसांनी दिली माहिती. किल्ल्यांचा युनेस्कोच्या यादीत समावेश झाल्यानंतर दोन्ही उपमुख्यमंत्र्यांकडून आनंद व्यक्त. महाराष्ट्रातील अभिमानाचा आणि गौरवाचा क्षण, अजितदादांची पोस्ट. जागतिक वारसा स्थळाच्या यादीत पन्हाळागडाचा समावेश, यानंतर किल्ल्यावर आनंदोत्सव साजरा. रत्नागिरीतील सुवर्णदुर्ग किल्ल्याचा जागतिक वारसा स्थळांच्या यादीत समावेश, शिवप्रेमींकडून आनंद व्यक्त. कर्नाक पुलास छत्रपती प्रतापसिंग महाराजांचंच नाव देणं आवश्यक होतं, सामनातून कर्नाक पुलांच्या नामांतरणावर भाष्य. गव्हर्नर कर्नाकचे त्या काळात राजे छत्रपती प्रतापसिंग महाराजांवर अन्याय केलेला, त्यामुळे नाव देणं योग्य ठरलं असतं, सामनामध्ये अग्रलेखातून उल्लेख. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज नवी मुंबई विमानतळाच्या कामाची पाहणी करणार. ऑगस्ट महिन्यात विमानतळाचं उद्घाटन होण्याची शक्यता. मंत्री गिरीश महाजन नाशिक दौऱ्यावर, कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर आढावा बैठक घेणार. संजय शिरसाट आणि संजय गायकवाड यांच्या कृतीवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे नाराज, दोघांचेही कान टोचले असल्याची माहिती समोर. संजय राऊतांनी जो व्हिडिओ पोस्ट केला ती बॅग पैशांची नाही, संजय शिरसाट यांचं स्पष्टीकरण. प्रवासातून आल्यानंतरचा आपल्या घरातील व्हिडिओ असल्याची ही प्रतिक्रिया. सत्ता गेल्यानं 3 वर्षानंतर संजय राऊतांकडून मळमळ बाहेर, संजय शिरसाट यांचा संजय राऊतांवर हल्लाबोल.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.